नमस्कार, मशाल चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पालघर जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात आदिवासी आहे आणि आदिवासी असल्यामुळं इथे जे अ, जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातोय, हा सण अ, साजरा केला जातोय आणि अशाच वेळेस अ, डोंगारी या या ठिकाणी आपण आलेलो आहे, तलासरी तालुका इथे आलेलो आहे. आ, इथे मोठ्या प्रमाणात उत्सव सा- साजरा करतोय आपण. अ, जेवढे काही खेड्यापाड्याचे आहेत किंवा इतर पण आहेत, हे एक ठिकाणी येऊन मोठ्या जल्लोषात हा का- कार्यक्रम आयोजित करून योग्य रीती राबवतात. आपण त्याचबरोबर आपण एक महिला आहे, आपण महिलाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. अ, ताई, तुझं नाव काय, काय बोलशील?
अ, माझे नाव आहे दक्षा खरार. आमचं गाव आहे डोंगारी खरारपाडा. तर या खरारपाड्यात आम्ही जवळजवळ आता हा तिसरा वर्ष आहे आणि पहिल्याच वर्षी आम्ही ठरवलं की जागतिक आदिवासी दिन म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. तर आम्ही सर्वांनी एक निर्णय घेतला की असं अ, सण येतात जातात, पण एक जो आपला आदिवासी दिवस आहे त्याच दिवशी आपले सगळे आदिवासी बांधव महिला येऊन ना एक दिवस आपल्याला हा साजरा करायला पाहिजे, म्हणून आम्ही हा अ, अ, साजरा करतो.
आपण जेव्हा साजरा करताना आपण का काय काय कार्यक्रम करतात?
आम्ही साजरा क गेल्या वर्षी आम्ही केला साजरा. तर आम्ही पहिले प्राधान्य जे आमचे पाड्यातले ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना आम्ही पहिले प्राधान्य दिलं. म्हणजे त्यांच्या हातून जे बिरसा मुंडाचा फोटो आहे त्या अ, फोटोला पुष्पहार अर्पण करून श्रीफळ फोडून आम्ही त्यांचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्याकडून आम्ही ते अ, फोडून घेतले. म्हणजे त्यांना प्राधान्य दिले, कारण पूर्वीपासून अ, बिरसा मुंडा यांनी अ, इंग्रजांच्या काळात खूप आपल्या आदिवासी लोकांसाठी हे अ, अ, काय म्हणजे त्यांनी खूप सहन केलेलं आहे, संघर्ष केलेला आहे आणि हे जल जंगल जमीन हे त्यांनी सोडवून दिलेलं आहे.
परिश्रम केलेला, संघर्ष संघर्ष केलेला.
तर एक आपण नागरिक म्हणून एक आपल्याला कदर करायचा म्हणून आम्ही हा एक आदिवासी दिन म्हणून साजरा करतो.
आपण बघू शकताय त्यांच्या भावना एकदम चांगल्या आहेत. जेव्हा बिरसा मुंडा आणि अ, त्यांचे सहकारी त्यांनी मोठ्या प्रमाणात संघर्ष केलेला आहे आणि तेव्हा कुठेतरी अ, स्वातंत्र्य याच्यामध्ये याच्यामध्ये खूप मोठा अ, त्यांचा पण हातभार लागलेला आहे आणि अशाच वेळेस त्यांचा दिन हा साजरा केला जातोय, आदिवासी दिन साजरा केला जातोय. त्याचबरोबर आपण अ, एक ग्रामस्थ पण आहे, आपण काय बोलणार? ते त्यांना व्यवस्थित म्हणजे पाहिजे तसं बोलता येत नाही, पण आपण ज- तरी पण अ, स- त्यांची भावना आपण जाणून घेतोय, कारण का मोठ्या उत्साहाने हे सण साजरा करतात, हे आदिवासी दिन साजरा करतात. असं असताना पा- पूर्ण पालघर पालघर जिल्हा हा मोठ्या प्रमाणात उत्सवात आज आहे, कारण का हा जागतिक आदिवासी दिन आहे. हा दिन नसून तर हा सण आहे, हे पण अ, म- स- संबोधित केले जात आहे. MASHALNEWSNETWORK, Sandeep Raut. ठीक आहे, मी करा एडिट करून.